Pune जिल्हा विरुद्ध सोलापूर जिल्हा अशी कुस्ती चालू झाली. अंदाज घेण्याचं काम चालू झालं. तुल्यबळ लढत, शांतता आणि स्तब्धता. पुणे जिल्हा, बारामती तालुका, वागज नावाचं छोटस गाव या भारत मदनेनं कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला आहे. कर्नाटकात कुस्ती झाली, हे थांब जरा. तिथं माननीय युगेंद्र दादा पवार यांचा पठ्ठा म्हणून नाचला. 12व्या मिनिटाला प्रतिस्पर्ध्याला आसमान दाखवला भारत मदनेनं. बोलू नका, ए माग सरका, आमोला बा माग काढा, खाली सरका, माग सरका, सगळी बोलू नका समोर.
चला दुसरे पैलवान हर्षद
येतात येतात आलेले हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर, चला लवकर. हो, माननीय श्री संतोष शेठ टाटिया यांच्याकडून 1000चं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. संतोष शेठ चिरंजीवाची कुस्ती राहिली बरं का यंदा. ओमची सीए केलेला आहे पोरानं, पण कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यालाही. चंद्रहारचा फार मोठा फॅन आहे तो. चंद्रहार पाटील विट्याजवळचा फाळवणीचा असला तरी नोंद घ्या सगळ्यांनी, या गावचा लाडका भाचा चंद्रहार पाटील, बारामतीचा भाचा आहे तो. आणि माऊलीच्या बोटाला थोडस हे झालेलं, माग सारखा अंगात
फक्त 4च कुस्त्या होणार आहेत.
योगेंद्र दादा पवार कुस्ती संघाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर ना 10 ते 12 पैलवानांनी नॅशनलला पराक्रम केलेला, कीर्तिमानी केलेली. नॅशनल कुस्ती स्पर्धेत 10 ते 12 पैलवान पदक मिळवलेला. बारामती कुस्ती केंद्राचं नाव फार मोठं केलं 10-12 पैलवानांनी. कुस्ती संघाची जबाबदारी घेतल्यापासून युगेंद्र दादांनी 150 मुलं सराव करतायत बारामती तालुका कुस्ती केंद्रात. 150 मुलं आहेत आणि खरोखर एक बघण्यासारखी वास्तू आहे बारामती कुस्ती केंद्र. एक वेळेस अवश्य भेट द्या, आपल्या पाल्याला ठेवा तालमी. भारत पत्नीसारखा वस्ताद आहे तिथं आणि युगेंद्र दादांनी त्याची नेमणूक केलेली वस्ताद म्हणून. आणि चौधरी सर अतिशय हुशार आहेत, ते सुद्धा मॅटवरली कुस्ती चांगली त्यांना समजते.
चौधरी सर सुद्धा कोच आहे. मॅट वरती ते रोज मुलांचा सराव घेत असतात. एक बारामती कुस्ती केंद्र बघण्यासारखा, स्वच्छता टापटीप खरोखर बघण्यासारखी करत असतात, विचारपूस करत असतात पैलवानची. पैलवान तुम्ही कुस्ती करा, भारत आणि माऊली बरोबर. अनेक वेळा तुमची कुस्ती झालेली.
गतिशील कुस्ती करा पैलवान.
गती स्पर्धेत खेळताय दोघंही. दोघांनी महाराष्ट्रातली अनेक मैदानं गाजवलेली. कुस्ती करा, हातात हात द्या दोघंही, परत चला. हो, विनयशीलता नम्रता त्याचं नाव पैलवान. आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो आणि मानतो गुरूंचं. त्याचं नाव भारत मदने, त्याचं नाव माऊली जमदाडे. एक पुणे जिल्ह्यातला पैलवान, एक सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. मी मगाशी सांगितलं पैलवान रघुनाथदादा पवार शिरूरचे 1975 ला कीर्तिमानी केली आणि आपल्या पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. चंद्रपूरचं अधिवेशन गाजवलं. त्याचबरोबर नगरला कुस्ती घेतली होती. बिराजदार मामा हो, सुंदर दुहेरी पटाला लागला माऊली जमदाडे आणि भारत मधनेचा कब्जा घेतलेला. माऊली जमदाडे हा प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर लवकर या, आत या. सोनू कुमार शिवराज राक्षे लवकर या. सिकंदर शेख मंदिर खत्री लवकर या.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर, ताबडतोब आपण मैदानामध्ये यायचं आहे.
डिलीट करा ना, कट करा फोन. कब्जा घेतलेला आहे माऊलीनं. पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव आहे. त्या चिलाईवाडीचा सुपुत्र पैलवान सागर जमदाडेचा बंधू येतो आणि भास्कर जमदाडेचा चिरंजीव आहे. त्याने गावाचं फार मोठं नाव केलेलं आहे. 10 वर्ष लढतोय ओपन गटात मोकळ किस्सा. वा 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 वा, किस्सा मारतोय माऊली हे जाणलं भारत मधने. तो काय कच्च्या गुरुचा चेला आहे का भारत?
ए बाबासाहेब, खाली बसा, खाली खाली बसवा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा जरा, खाली बसा.
अध्यक्ष, मध्ये बी एवढं तेवढंच काय फोन किती लागा? 700 फोन केले पवारला का 2 दिवस जाहिरात.
Hello hello hello.
Prabhune वकील आणि मदन देवकते, आपण मैदानामध्ये यायचंय कुस्ती सुरू करण्यासाठी. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाना पाटील, आपण या ठिकाणी मैदानामध्ये यायचंय. प्रभुणे वकील, मदन नाना आणि नाना पाटील, आपण तिघांनी मैदानामध्ये यायचं आहे. या ठिकाणी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर यांची कुस्ती आपल्या
माऊलीकडे कब्जा, कुस्ती बाहेर.
कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या.
पंचाचा निर्णय, पंचाचा.
आपण हे ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
श्रीगोंद्याला अप्पासाहेब सोनवणे यांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्राचे आघाडीचे पैलवान लढणार आहे.
चला हर्षद सदगीर, प्रकाश मनकर, मैदानामध्ये या तुम्ही दोघे. चला कपडे काढून चला पुढे या. पैलवान आलेले, चला पुढे.
हे बघा, गुणवडीला 22. पहिला बुका हर्षवर्धन सदगीर, दुसरा बुका. मैदान थांबला तुमच्यासाठी हर्षवर्धन. चला लवकर, साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं. प्रकाश आलेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुणवडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. पैलवान दीपक माने जाहीर करताय. अक्षय भैया गावडे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. हो, जनार्दन चौधरी साहेब पंच म्हणून का पण. चला, सिकंदर तयार आहे, मंदिर चला लवकर, शिवराज तयार आहे, सोनू कुमार चला लवकर आत या. दोन दोन कुस्त्या लागणार आहेत.